जेव्हा जेव्हा नागदिवाळीचा इतिहास लिहिला जाईल, तेव्हा तेव्हा आपल्या या कुंभली गावातील समाज बांधवांचं आणि घोरमारे सरांचं नाव त्यात निश्चितपणे घेतल्या जातील, निश्चितपणे घेतल्या जातील. आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं, हलकं करावं मन, हलकं करावं मन, ऐकून घेईल कोणी, हलकं करावं मन, ऐकून घेईल कोणी, म्हणून आलो तुमच्या दरबारी. काय किमया न्यारी, आम्हीच ठरलो होतो इथं गुन्हेगारी, आम्हीच ठरलो होतो इथं गुन्हेगारी. सांगायचं तात्पर्य, अनेक वेळा तुमच्या गावात आलो, अनेक वेळा तुमच्या या दरबारात आलो. भंडारा जिल्हा असो की गोंदिया जिल्हा, प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक संघर्षात, म्हणजे हा संघटनाचं काम करत असताना प्रत्येक गावाला जोडणं, गावातील त्या समाज बांधवांना जोडणं, 10 वर्ष झालं. फक्त नागदिवाळ्यापुरतं मर्यादित झाला. मला वाटतं मागच्या वर्षी दोन मोर्चे झाले, त्या मोर्चापुरतं सीमित झाला. पुढं काय? आम्ही ज्या गोष्टीसाठी हे संघटन उभं केलं, तो विषय होता विद्यार्थ्यांचा, समाजाचा, समाजातील प्रत्येक समस्याचा. पण योगायोगानं खेदानं म्हणावंसं वाटतं, आता मला प्रश्न पडतो, गावातल्या आपल्या व्हॅलिडिटी आहेत तर चार पाच, घोरमारे सरांनी सांगितलं की 27 <coughs> व्हॅलिडिटी त्यांच्या परिवारात आहेत. बरोबर, बाकी त्यांचं काय? पण हा विषय गेल्या कितीतरी वर्षापासून सुरू आहे आणि हा पुढं कितीतरी वर्ष सुरू राहणार आहेत, कारण ही लढाई जेवढी सामाजिक आहे तेवढीच वैयक्तिक आहे.
बोलतो ना मी.
तरीही आम्ही त्या विषयावर जास्त फोकस करतो आणि त्या आमचे दुर्लक्षित राहिलेले आहेत. आजच योगायोगाने एका व्हॉट्सअप ग्रुपला, मला वाटतं गडबोरीच्या किल्ल्यावर, सर इथं बर्वे सर बसलेले आहेत, माजी सभापती. आमच्या समाजात काही किल्ले आहेत. या किल्ल्यात जुना आमचा इतिहास दडलेला आहे, पण तो इतिहास आमच्या पिढीला माहित नाही तो. म्हणजे आज योगायोगानं गडबोरीच्या किल्ल्यावर कोणीतरी लिहिलं म्हणून तो आम्हाला गडबोरीचा किल्ला माहित झाला. आम्हाला दर्शन आम्हाला तिथं दिसतं, पण आम्ही फक्त व्हॅलिडिटी या मुद्द्यावर राहतो आणि बाकीच्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आहोत. दुसरी गोष्ट, आमचे इतर समाज बांधवच आम्हाला म्हणतात, फक्त तुम्ही तुमच्या समाजातल्या लोकांना बोलवतात हो म्हणतात, आम्हाला कधीच बोलवत नाहीत म्हणतात. म्हणजे आमच्या जमातीत, म्हणजे महाराष्ट्राच्या आमच्या समाजावर फक्त जांभुडे सरांचं एक पुस्तक दिसतंय आणि गेले 10 वर्ष आम्ही तेच वापरत आहोत. आमच्याकडे रमेश कुमार गजबे सरांचं एक पुस्तक दिसतंय, म्हणजेच आमच्या समाजावर एकही लेखक नाही. अहो, तुमचा इतिहास तुम्ही जर लिहिला नाहीत ना, हा इतिहासच तुमचं भविष्य घडवणार आहे. कारण कोणत्याही कोर्टात तुम्ही जाल तर तेव्हा तुम्हाला संदर्भ मागणार आहेत आणि ते संदर्भ केवळ नागदिवाळीत बोलल्यानं होणार नाही, ते तुमच्याकडे लिखित पाहिजे.
नागदिवाळी आमच्या चालते. सकाळी आल्या आल्या नागदिवाळीचं गाणं चालू होतं. मला आता आठवत नाही, आली आली नागदिवाळी आहेत ना. हे विद्यार्थी संघटनेनं 2014 मध्ये केले तो जे काही आमच्या नागदिवाळ्या होतात ना, ह्या नागदिवाळ्यात जे काही गाणे वाजते आहेत, हे आमच्या पोरांनी त्यावेळेस रेकॉर्डिंग केलेले गाणे आहेत. आणि आजही आम्ही त्यातच लटकलो आहोत. पुढे एकही गाणे रेकॉर्डिंग झालेले नाही. पुढे एकही गाणे रेकॉर्डिंग झालेले नाही. म्हणजे आजही म्हणजे आम्ही चर्चा करत होतो मानोरीच्या त्या मुलाबद्दल, ज्यांनी हे गाणं गायलेले आहे, तेच गाणे प्रत्येक नागदिवाळीत तेच गाणे वाजते आहेत. पण पुढं याच्या व्यतिरिक्त पुन्हा गाणे निर्माण व्हावं असं आमच्या समाजाने कधीच विचार केला नाही. गाणी फक्त आमच्या नागदिवाळी पुरते वाजतात. अनेकांच्या रिंगटोन आहेत. एवन म्हणजे आम्ही गेले, म्हणजे माझा मुलगा जन्माला यायचा होता तेव्हापासून आम्ही फिरतो. माझा मुलगा आहे तेव्हापासून आमच्या सोबत फिरतो. तो कुठं जायचं आहे तर नाही मोर्चाला जायचं आहे. नागदिवाळी म्हणलं का मोर्चाला जायचं आहे. मग मोर्चाला निघलं का नामदेव भाऊ आम्ही नेहमी सोबत राहतो, त्याच्यामुळे त्याला माहित आहे, गाडीत एकच गाणं लावतो, आला आला आदिवासी वादळ. पण याच्या व्यतिरिक्त आमच्या समाजाची संस्कृती जतन करत असताना आम्हाला वेगळं लिहावं लागेल, आम्हाला वेगळं वास्तव मांडावं लागेल. म्हणजे मी ग्रामीण साहित्य संमेलनात आदिवासी साहित्याची भूमिका मांडत असताना मला तिथं प्रश्न केला, तुम्ही एकाच जमातीचं नाव सोडलं म्हणे, गोंड, परधान, माडिया, अजून भिल मोठा अफाट साहित्य होतं मराठीमध्ये. आमच्याकडे काहीच प्रूफ नाही. आम्ही फक्त नागदिवाळ्या घेतो, स्टेजवर येतो, माझ्यासारख्याला बोलवतात आणि तुम्ही बोला, इतिहास सांगा, संस्कृती सांगा. संस्कृती सांगून आमच्या डोक्यात घुसणार नाहीये, कारण ती आतापर्यंत मर्यादित आहे. पण ते येणाऱ्या पिढीला जर आमचा इतिहास माहीत असायला हवा, तर आमच्या समाजातल्या अनेक तरुणांनी लिहायला सुरुवात करायला पाहिजे. प्रत्येक किल्ल्यावर लिहिता आलं पाहिजे आम्हाला, मुक्ताईवर लिहिता आलं पाहिजे आम्हाला, आमच्या समाजातल्या वास्तवावर लिहिता आलं पाहिजे आम्हाला, आमच्या समाजाचे जे काही कोर्ट प्रकरणं चालू आहेत व्हॅलिडिटीच्या निमित्ताने त्यावर लिहिता आल्या पाहिजेत. म्हणजे महाराष्ट्रातल्या 47 जमातीपैकी फक्त चार जमातीचा इतिहास आम्हाला दिसतो. आमच्या समाजाचा इतिहास जांभुळे सराच्या व्यतिरिक्त पुढं किंवा आता संजीव शेरकर सर लिहितात याच्या व्यतिरिक्त आमचा इतिहास जाताना दिसत नाही. प्रत्येक गावात एक तरी युवक असो किंवा सुशिक्षित असो की ज्याला समाजाबद्दल आस्ती आहे, त्यांनी पुढाकार घेऊन हा इतिहास लिहिणं गरजेचं आहे, पुस्तकं प्रकाशित करणं गरजेचं आहे. मी नामदेव भाऊशी येताना बोललो की आमच्याकडे म्हणजे आमच्या या पोरांनी जे काही गाणे गायले, आजही आमच्या नागदिवाळ्यात डीजेवर तेच गाणे लागतात. ते गाणे ज्यांनी कोणी लिहिले त्यांना एकत्रित आणून त्या मुलांचं एखादी पुस्तक काढणं खूप गरजेचं आहे. म्हणजे ते पुस्तक जर आम्ही प्रत्येक नागदिवाळ्यात दिलं तर आमच्या मुलांपर्यंत त्या गाण्याची थीम आमची फक्त आता रेकॉर्डिंगच्या माध्यमातून जाते, कदाचित ती वाचनावरून त्यांच्यापर्यंत पोहोचली तर तो प्रभाव तेवढाच होईल.
नाहीतर आमच्या नागदिवाळीत आली आली नागदिवाळीत एवढं म्हणतो आम्ही 2 दिवस आणि तिसऱ्या दिवशी आम्ही विसरून जातो. कदाचित पुस्तक आमच्या घरी राहील तर आम्ही त्या मुग्धाईला वंदन करत असताना आमचे पोरं वाचल तरी. आम्हाला आमच्या समाजाचा इतिहास, जांभुळे सरांचं पुस्तक आहे, मान्य आहे. आज जांभुळे सरांच्या इतिहासावर आतापर्यंत जे काही चालू आहेत ना, आमचं त्या एका पुस्तकावर डिपेंड आहे. त्याच्या पुढे आम्ही अजूनही सरकलेलो नाही. पण ते पुस्तक ISBN number नाही. कोणत्याच संघटनेनं त्या त्या पुस्तकाला ISBN number घ्यावं, म्हणजेच गव्हर्नमेंटच्या नियमानुसार ते पुस्तक कालबाह्य आहे. कुठंच रजिस्ट्रेशन नाही त्या पुस्तकाचं, कुठंच रजिस्ट्रेशन नाही, कारण त्याला ना IS